आणि दरम्यान एक पुढची बातमी पाहूया. कन्नडचे माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांना जामीन मंजूर झालेला आहे. पोलीस कर्मचाऱ्यांना मारहाण आणि शासकीय कामामध्ये अडथळा निर्माण करण्याच्या खटल्यामध्ये जामीन मंजूर झालेला आहे. तारखांना वारंवार अनुपस्थित राहत असल्यानं नागपूरच्या सत्र न्यायालयानं जाधव यांना अटक करण्याचे आदेश दिलेले होते आणि गेल्या सोमवारी जाधव न्यायालयामध्ये हजर झाले त्यावेळी न्यायालयानं त्यांना अटक करण्याचा आदेश दिलेला होता आणि या प्रकरणी काल झालेल्या सुनावणीमध्ये सत्र न्यायाधीश बैस यांनी जाधव यांना सशर्त जामीन मंजूर केलेला आहे. त्यामुळं हर्षवर्धन जाधव यांना हा मोठा दिलासा म्हणावा लागेल. पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण प्रकरणी त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला होता. कन्नडचे माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांना जामीन मंजूर झालेला आहे. हर्षवर्धन जाधव यांना सशर्त जामीन मंजूर झालेला आहे. पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण प्रकरणी त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. नागपूर सत्र न्यायालयानं अटकेचे या सगळ्या मारहाणी प्रकरणी आदेश देखील दिलेले होते. कन्नडचे माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांना जामीन मंजूर झालेला आहे. हर्षवर्धन जाधव यांच्यासाठी ही दिलासादायक बातमी म्हणावी लागेल. सशर्त जामीन मंजूर झालेला आहे. एका पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण प्रकरणी त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला होता. शासकीय कामामध्ये अडथळा निर्माण करण्यासंदर्भात त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला होता आणि त्यानंतर आता जाधव यांना जामीन मंजूर झालेला आहे. हर्षवर्धन जाधव यांना जामीन मंजूर झालेला आहे. सशर्त जामीन हा मंजूर झालेला आहे. पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण प्रकरणी नागपूर सत्र न्यायालयानं अटकेचे आदेश देखील दिलेले होते आणि त्यानंतर हर्षवर्धन जाधव यांना आता जामीन मंजूर झालेला आहे. सशर्त जामीन मंजूर झालाय. हर्षवर्धन जाधव यांच्या संदर्भातील ही महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. सशर्त जामीन हर्षवर्धन जाधव यांना मंजूर झालेला आहे. पोलीस मारहाण प्रकरण आणि शासकीय कामामध्ये अडथळा निर्माण केल्याप्रकरणी त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सत्र न्यायालयानं अटक करण्याचे आदेश देखील त्यांना दिलेले होते आणि त्यानंतर सशर्त जामीन मंजूर झालाय.